नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं प्रियंकाच्या होम किचनमध्ये. आज आपण बघणार आहोत कैरीचा चटपटीत असा methamba. चला तर मग रेसिपीला लवकरच सुरुवात करूया. सगळ्यात आधी आपण काय करणार आहोत, 3 तोतापुरी कैऱ्या घेतलेल्या आहेत, स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायच्या आहे. त्यानंतर त्या पुसून घेतलेल्या आहेत, त्याची सालं काढून घ्यायची आहे आणि मग ते आपण कट करून घेणार आहोत. फोडी फार बारीक चिरायच्या नाहीयेत आणि खूप मोठ्याही ठेवायच्या नाहीयेत. तुम्ही बघू शकतात मी कशा पद्धतीने कट करते ते. मेथांबाला बऱ्याच ठिकाणी लुंजी म्हणूनही ओळखलं जातं, परंतु लुंजी आणि methamba यामध्ये बराच फरक आहे. Methamba जो आहे ना थोडासा चवीला गोडसर असतो आणि लुंजी जी असते ना ती आंबट तिखट चवीची असते. सो तिखट त्यामध्ये थोडंसं जास्त असतं. तुम्ही बघू शकता सगळ्या कैऱ्या ज्या आहे ना त्या छान अशा मी चिरून घेतलेल्या आहेत. एक मोठा बाउल भरून कैरी झालेली आहे. त्यानंतर आपण काय करणार आहोत, एका कढईमध्ये थोडंसं तेल घालायचं आहे. तेल छान गरम झालं की यामध्ये आपण 1 चमचा मोहरी घालायची आहे. मोहरी थोडीशी तडतडली की यामध्ये आपण 1 चमचा जिरं घालायचं आहे. त्यानंतर आपण यामध्ये मेथ्या घालणार आहोत. 1 चमचाभर मेथ्या आपण यामध्ये घालणार आहोत. त्यानंतर अर्धा चमचा मी यामध्ये बडीशेप घातलेली आहे. हे छान आता मस्त असं मिक्स करून घ्यायचं आहे. यानंतर यामध्ये आपण घालणार आहोत आपण चिरून घेतलेल्या कैऱ्या, त्या छान आपण अशा मिक्स करून घ्यायच्या आहेत. त्यानंतर आपण यामध्ये घालणार आहोत साधारणतः 2 चमचे लाल तिखट. छान असा मस्त आंबट तिखट गोड चवीचा. यानंतर चवीनुसार आपण थोडीशी हळद घालायची आहे, थोडासा हिंग घालायचा आहे आणि हे छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. उन्हाळ्याच्या दिवसात काहीतरी चटपटीत खावंसं वाटतं, त्यावेळेला हा प्रकार नक्की करून बघा, खूप छान लागतो. यानंतर आपण यामध्ये अर्धा कप पाणी घालायचं आहे. चवीप्रमाणे मीठ घातलेलं आहे. आता हे छान आपण मिक्स करून घ्यायचं आहे. कैरी छान अशी मऊ शिजवण्यासाठी आपण ठेवणार आहोत. त्यामध्ये आपण झाकण लावून ठेवणार आहोत. 1-2 मिनिटं झाकण ठेवायचं आहे. तुम्ही बघू शकता 2 ते 3 मिनिटांनंतर कैरी छान अशी शिजते मऊ. पाणीसुद्धा सगळं आटलेलं आहे. पाणी फार घातलं नव्हतं, अगदी अर्धा कप पाणी घातलं होतं. सुरीने मी चेक करते आहे की कैरी शिजली आहे की नाही. तर कैरी छान अशी मऊसूत शिजलेली आहे. आता यामध्ये आपण घालणार आहोत गूळ. मी एक मोठा बाउल भरून कैरी घेतली होती, त्यामुळे अर्धा बाउल मी गूळ घेतलेला आहे. 2 वाट्या कैरी असतील तर 1 वाटी गूळ घालायचा आहे. गूळ तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकतात, परंतु हे प्रमाण परफेक्ट आहे. गूळ छान असा मेल्ट करून घ्यायचा आहे.
गुळाचा फार असा पाक वगैरे करायचा नाही आहे, नाहीतर मग काय होतं खूप घट्ट होतं आणि ते खायला होत नाही. त्यामुळे हे थोडंसं असं पातळच असतं आणि ते गार झालं की ऑटोमॅटिकली घट्ट होतं. सो एका मिनिटासाठी फक्त झाकण ठेवायचं आहे, फार वेळ झाकण ठेवण्याची गरज नसते. तुम्ही बघू शकतात. त्यानंतर हे छान असं पुन्हा एकदा मिक्स करायचं आहे आणि याला एक छान अशी उकळी काढून घ्यायची आहे. मंद आचेवर शिजवायचं, फार गॅस मोठा करायचा नाहीये. तुम्ही बघू शकता छान अशी उकळ आलेली आहे. आता आपण काय करणार आहोत, गॅस बंद करायचा आहे आणि साईडला काढून ठेवायचं आहे. गार झालं की काचेच्या बरणीमध्ये आपण हे छान भरून ठेवणार आहोत आणि हे साधारणतः फ्रीजमध्ये ठेवलं तर 15 ते 20 दिवस आरामात टिकतं. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. भेटूया आपण लवकरच नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय.